सभापती महोदया, सन्मान्य सदस्यांनी मुंबईच्या नागरिकांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची लक्षवेधी या ठिकाणी मांडली, परंतु काही वस्तुस्थिती चुकीची रेकॉर्डवर येऊ नये म्हणून फक्त मी काही पहिलं एक मिनिटामध्ये खुलासा करतो. प्रज्ञा संस्थेने जी काही आकडेवारी दिलेली आहे की प्रज्ञा संस्थेनं जे सांगितलेलं आहे ते म्हणजे भयावह चित्र. खरं तर पहिले ही चौकशी करणं गरजेचं आहे की प्रज्ञा संस्थेने जो काही अहवाल सादर केलाय हा स्वतःहून केलाय, कोणीतरी मॅनिप्युलेट करून करायला लावलाय की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक येत असताना हा समोर आलेला आहे. हे पहिलं महत्वाची भूमिका ती त्याच्यातली शिंदे साहेब, हे मी राजकीय सांगत नाही, कारण मुद्दाम एकच पॉईंट मी तुम्हाला वाचून दाखवतो. प्रज्ञा संस्थेचा अहवाल काय, हा?
प्रजा हो, प्रज्ञा नाही.
प्रजा, हा, त्या संस्थेचा अहवाल काय, तर एक शौचालय एक शौचालय शहाऐंशी पुरुष वापरतायत, एक शौचालय एक्याऐंशी पुरुष वापरतायत, पुरुषांसाठीची शौचालय ही सातशे बावन्न आहेत आणि स्त्रियांसाठीची शौचालय ही अठराशे वीस आहेत. खरं तर सार्वजनिक शौचालय आपल्या मुंबईमध्ये दहा हजार सहाशे चौऱ्याऐंशी आहेत आणि त्याच्यावर आपण जे शौच कुपे म्हणतो ते एक लाख एकोणसाठ हजार छत्तीस आहेत. हे सभापती महोदय, या अहवालामध्ये आणि वस्तुस्थितीमध्ये किती फरक आहे हे देखील आपल्या निदर्शनास आलं असेल. त्याच्यामुळे या संस्थेनं अशा पद्धतीचा आधी हा अहवाल का सादर केला याची देखील आपण चौकशी करू.
तीन झाली तुमची? तीन नंबर झाली का?
त्याच्या मागे त्या संस्थेचा उद्देश काय आहे, कारण शेवटी सगळे लोकप्रतिनिधींवर हा आक्षेप येतोय, सगळ्या आमदारांवर हा आक्षेप येतोय आणि याच्यामध्ये असं दाखवलं जातंय की जेवढी शौचालय आहेत म्हणजे दहा हजार सहाशे चौऱ्याऐंशी शौचालयाच्या अगेन्स्ट फक्त दोन हजार शौचालय मुंबईमध्ये आहेत असं त्या अहवालामध्ये नमूद आहे.
आहे ना. तीनचं काय झालं? तीन घेता येईल ना? हा.
एकोणसत्तर टक्के जे सन्माननीय सभापती मोदी यांनी सांगितलं की एकोणसत्तर ठिकाणी पाणी जोडणी असा अहवाल आहे, पण तो पूर्ण सर्वे केल्यानंतर ब्याऐंशी टक्के ठिकाणी हे पाणी जोडलेलं आहे, साठ टक्के ठिकाणी फक्त वीज आहे अशा पद्धतीचा अहवाल आहे, अठ्ठ्याऐंशी टक्के वीज जोडलेली आहे.
हो, पण योगेश कदम इथे आहेत ना सभागृहात. तीनला तीनला योगेश कदम लावून दिले तुम्ही. चारला पंकज भुयारे, तीनला योगेश कदम की नारायण विचारा तेवढं.
परंतु सन्माननीय सभापती मोदी यांनी जी गोष्ट सांगितली आणि तुम्ही देखील मागणी केली, अठ्ठ्याऐंशी टक्के जरी असली तरी उर्वरित टक्केवारी जी आहे तिथं आपल्याला अजून वीज जोडणी किंवा पाणी जोडणी करायची आहे, तर त्या संदर्भातले निर्देश हे महानगरपालिकेला दिले जातील. मगाशी तुम्ही ज्याचा उल्लेख केलात की चौदा हजार एकशे सहासष्ट ही म्हणजे सीट्स आपल्या त्या मंजूर झालेल्या आहेत, त्याच्यापैकी अकरा हजार एकशे सहासष्ट यासाठी जवळजवळ दहा कोटी ऐंशी दहा कोटी ऐंशी लाख रुपये हा निधी देखील वितरित केलेला आहे आणि वैयक्तिक शौचालयासाठी चार हजार चार हजार सहाशे बहात्तर सीटचा आराखडा मुंबई महानगरपालिकेनं तयार केलाय, त्याच्यातले तेराशे तेहतीस प्रस्ताव हे मंजूर केलेले आहेत आणि त्याच्यासाठी लागणारे तेहतीस लाख रुपये हे देखील वितरित करण्यात आलेले आहेत.
चिठ्ठी तुम्ही दिली हे, पण योगेश कदम सभागृहात कशाला आले?
त्याच्यामुळे मला असं वाटतं की ज्या संस्थेनं अहवाल आणलाय त्याच्यामध्ये आणि महानगरपालिकेच्या वस्तुस्थितीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
हो, पण तीन नंबर त्याची नाहीच आहे. तीन नंबर योगेश कदमांची आहे. विचारा तुम्ही त्यांना.
तरी देखील स्पेसिफिक जर आपण सांगितलं मला की कुठच्या संचालकानं शौचालयांना लॉक लावून ठेवलेली आहेत, कुठच्या संचालकानं भाडं वाढवलेलं आहे, कुठच्या संचालकांनी सार्वजनिक शौचालय ही वैयक्तिक शौचालय केलेली आहेत, त्याची यादी जर आपल्याला दिल मिळाली तर त्यांच्यावर देखील कारवाई करू आणि महानगरपालिकेला अशा पद्धतीचा एक ड्राईव्ह घ्यायला लावू की जे संचालक अशा पद्धतीची मनमानी करतायत त्यांच्या ताब्यामध्ये शौचालय किती आहेत ती सार्वजनिक म्हणून खुली करण्यात येतील.
योगेश कदमच आहेत ना बसलेले. तीनच्या नावापुढे योगेश कदम लिहिलंय माझ्याकडे. इथे लिहिलंय योगेश कदम नाव. सन्मान्य प्र-
सभापती महोदय, सन्मान्य दरेकर साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला तो सुरुवातीलाच मी सांगितला की ज्या संस्थेच्या माध्यमातून अहवाल सादर करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये आणि महानगरपालिकेच्या अहवालामध्ये प्रचंड तफावत आहे, तर त्या सगळ्या ह्याचं आज कुठं नमूद केलेलं नाही. परंतु हा जो प्रस्ताव किंवा ह्या संस्थेनं जो अहवाल तयार केला त्याची नक्की चौकशी करू, त्याच्या मागचा त्याच्या मागचा हेतू त्यांचा काय होता हे देखील शोधून काढू. आणि आता आपण जो मूत्रालयाचा विषय ह्या ठिकाणी मांडला, तुम्ही जो सांगितलेला मार्ग आहे त्याच्यावर करण्याचे निर्देश देखील देऊ. परंतु आत्ताच काही दिवसापूर्वी पाचशे मूत्रालय ही महानगरपालिकेनं मंजूर केलेली आहेत, परंतु ही करत असताना तुम्ही सांगितलेल्या स्पेसिफिक रोडवर जास्तीत जास्त कसे होतील अशा पद्धतीची देखील सूचना दिली जाईल.
सन्मान
हा जो प्रश्न आहे तो सन्मान्य सदस्यांनी विचारलेला हा महाराष्ट्रापुरता मर्यादित आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये देखील ही रिक्वायरमेंट आहे ही काही नाकारता येणार नाही. तशा पद्धतीच्या सूचना देखील संबंधित विभागाला दिल्या जातील. आणि पहिला प्रश्न चित्राताईंनी जो विचारला त्याची पूर्ण माहिती घेऊन चित्राताई तुम्हाला महानगरपालिका अवगत करेल अशा पद्धतीची यंत्रणा उभी केली जाईल.
सन्मान्य
सन्मान्य सभापती महोदया, सचिन भाऊंनी जो मुद्दा मांडला तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण शौचालयाच्या बाबतीमध्ये धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी समिती आपण जर पाहिजे असेल तर आपण ती देखील करू, आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली करू. परंतु या सगळ्या याच्या बाबतीमध्ये काही नियमावली देखील असणं गरजेचं आहे. जसं आपण सांगितलं की एखाद्या हॉटेलमध्ये आपण गेलो, एखाद्या शासकीय बिल्डिंगमध्ये गेलो तरी तिथे निर्बंध काही घातले जातात, तर अशा पद्धतीचे काही जर समिती तयार करून निर्बंध उठवता आले तर त्यासाठी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली जाईल. आणि सुरुवातीला सचिन भाऊंनी जो मुद्दा मांडला की संस्थेमार्फत ज्यांचा एक नंबर आलाय ते बॅनर लावतात, तर असे संस्थेमार्फत किती एक नंबर आलेले आहेत आमदार त्यांची देखील चौकशी केली जाईल आणि कोणी कोणी बॅनर लावले त्याची देखील चौकशी केली जाईल.
बरं, ठीक आहे.